गाडीच्या काचा फोडून चोरी करण्याचे प्रमाण वाढले होते. त्यानुसार नवी मुंबई व ठाणे परिसरातील सीसीटीव्ही पाहून व तांत्रिक तपासावरून सदर टोळीचा शोध घेतला असता अजय गोपाळ चौहान वय अडतीस वर्ष व रोहन अशोक कंजर वय चोवीस वर्ष या दोन आरोपीसह गुन्ह्यात वापरलेल्या नंबर प्लेट नसलेल्या ॲक्सेस स्कूटीसह ताब्यात घेण्यात आले. सदर आरोपीकडे गुन्ह्याचे अनुषंगाने कौशल्यपूर्ण तपास करून गुन्ह्यात वापरलेली एक मोटरसायकल तसेच चोरीच्या पैशातून खरेदी केलेली एक सेलेरिओ कार हस्तगत केली असून सदर आरोपींनी चोरी केलेल्या पैशातून सोन्याचे दागिने बनवले असल्याचे निष्पन्न झाले आहे. दोन्ही आरोपींना अटक करून आरोपीकडे केलेल्या कौशल्यपूर्ण तपासात एक मोटरसायकल, एक सेलेरिओ कार तसेच पत्नीच्या खात्यातील फ्रीज केलेली रक्कम असे एकूण तेरा लाख चौसष्ट हजार बावन्न रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून गुन्ह्यातील पाहिजे आरोपी यांचा तपास सुरू आहे.
ने एक अ, आंध्र प्रदेशची एक गँग आपण बस्ट केलेली आहे. युनिट सॉरी युनिट तीनने आंध्र प्रदेशची एक गँग बस्ट केलेली आहे. याच्यामध्ये अ, जे लोक बँकेतनं बाहेर येतात किंवा व्यापाऱ्यांकडनं ए पी एम सी मार्केटमधनं जे पैसे घेऊन बाहेर निघतात, अशा लोकांच्या पुन्हा गाडीची काच फोडणे किंवा हातातनं बॅग त्यांची चोरणे अशा प्रकारचे गुन्हे हे लोक करत होते. यामध्ये सुद्धा त्यांची बाईक, रोख रक्कम आणि मोबाईल फोन असा साधारणतः आपण मुद्देमाल जप्त करून अ, आठ गुन्हे उघडकीस आणलेले आहे. ही भरतपूर आणि राजस्थानच्या मी अ, भरतपूर, राजस्थान आणि आंध्र प्रदेशच्या गँगबद्दल बोललो. यानंतर सेंट्रल युनिटने एक तिसरी गँग पकडलेली आहे, ती उत्तर प्रदेशची गँग आहे. हे लोक फक्त मोबाईल शॉपी फोडण्याचं काम करतात रात्रीचे. न्हावाशेवा पोलीस स्टेशन या ठिकाणी एकतीस मोबाईल जे आहेत ते अठरा तारखेला दुकान फोडून चोरी गेले होते. टेक्निकल अनालिसिसच्या आधारे धारावीतनं आपण आरोपींना तीन आरोपींना ताब्यात घेतलं. यामध्ये एकवीस मोबाईलसुद्धा जप्त केलेले आहे. एक आरोपी वॉन्टेड आहे. हे- याच्यापूर्वी यांच्यावरती चार गुन्हे दाखल आहेत. ते चारही गुन्हे जे आहेत ते मोबाईल शॉपीचे आहेत. या पद्धतीने मॅक्सिमम जे प्रॉपर्टी ऑफेन्सेस आहे नवी मुंबई परिसरात घडणारे, याचं डिटेक्शन आणि त्यातनं होणारं प्रिव्हेन्शनचं जे काम आहे ते नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात सुरू झालेलं आहे. Thank you.